नमस्कार, मी सुनील घुडविंदे, सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत निसर्गाचा अद्भुत खजिना, निसर्गाचं एक आगळं वेगळं रूप. आता आपण जिथे उभे आहोत, आपल्याला जो महामार्ग दिसतोय हा शहापूर ते सरळगावपर्यंत जाणारा रस्ता आहे, राज्य महामार्ग आहे. आणि हा शहापूर शहरातून सुरू होऊन हा सरळगावजवळ कल्याण ते नगर या हायवेला मिळतो आणि पुन्हा तिथून पुढे आपल्याला माळशेज घाट मार्गे नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल किंवा पुण्याकडे जर जायचं असेल तर आपल्याला जाता येतं आणि ते सुद्धा माळशेज घाटाचा सुंदर असा प्रवास करून. तर आता आपण जिथे उभे आहोत हे शहापूर तालुक्यातलं ठिकाण आहे. साधारण हा परिसर धसई गावाचा आहे आणि आज आपण जिथे चाललेलो आहोत तो परिसर तुम्हाला मी इथून दाखवतोय की आपण कुठे जाणार आहोत. समोर जी आपल्याला डोंगर रांग दिसते, अशी विस्तारित पसरलेली ही जी डोंगर रांग आहे, या डोंगर रांगेच्या पलीकडे एक कुडशेत म्हणून एक निसर्गाने लपवलेलं एक अद्भुत असे सौंदर्य त्या ठिकाणी आहे आणि आपण तिथे जाऊन ते सर्व सुंदर दृश्य आणि ती सर्व अद्भुत निसर्गाची किमया पाहणार आहोत. चला तर मग आता आपण इथून पुन्हा प्रवास सुरू करणार आहोत. चला, आता आपण ज्या डोंगर रांगा खालच्या जमिनीच्या सपाटीला पाहिल्या होत्या त्या डोंगर रांगांच्या आपण मध्यभागी आलोय आणि आपण आता पाहतोय की खालच्या भूभागाचं हे अत्यंत विलोभनीय दृश्य, छोटी छोटी घरं दिसत आहेत, समोर सर्व पसरलेली शेती दिसतीये. आपल्याला आता मी पुन्हा समजून सांगतो की आपण जिथे उभे होतो तिथून आपण त्याच रस्त्याने म्हणजे शहापूर ते किन्हवली मार्गे सरळगाव या रस्त्याने पुढे 15 किलोमीटर आलो आणि शहापूर शहरापासून 15 किलोमीटर आल्यानंतर मळेगाव नावाचं गाव येतं आहे. त्या गावातून हा इकडे वरती रस्ता फिरतोय, त्याच रस्त्याने आपण आता पुढे आलोय. आता आपण या डोंगररांगांच्या मध्यभागी आहोत. आता आपण डोंगररांगांच्या माथ्यावर आणि पुन्हा ह्या डोंगररांगा ओलांडून जिथे आपण जाणार आहोत कुडशेत, जे अद्भुत अशा सौंदर्याने नटलेलं गाव आहे तिथे. चला तर मग आता आपण निघूया.
आपण आता आणखी थोड्या वरच्या टप्प्यामध्ये पोहोचलो आहे. आपल्याला आणखी एक छानशी गोष्ट पाहायला मिळते की आपण इथे पाहतोय की इथे गाई बैल चरतायत. खूप अशी जनावरं मोठ्या संख्येने आपल्याला दिसत आहेत. तर मी इथे ह्या दादांना विचारलं तर याचं वैशिष्ट्य असं आहे की सगळ्या गावाची जनावरे ही एकत्रितपणे कुणाकडे तरी एका माणसाकडे ती जबाबदारी दिली जाते आणि त्या बदल्यात त्यांना काही मानधन दिलं जातं आहे आणि मग त्या जबाबदारी दिलेल्या माणसाने संपूर्ण गावाची जनावरं त्याने सांभाळायची. म्हणजे कोणाच्याही शेतीपिकाचं नुकसान होणार नाही, ती जनावरे कुठे हरवणार नाही किंवा जंगली प्राण्यांच्यापासून त्यांना काही धोका निर्माण होणार नाही. म्हणजे बघा, ह्या गावाची सुरुवात एक वेगळ्या आदर्शाने, एक वेगळ्या विचाराने सुरू होते. आता हे दादा आहे. दादा, तुमचं नाव काय? सचिन वाघ असं यांचं नाव आहे. तर ही सगळ्या गावाची जनावरं आहेत आणि तुम्ही एकत्रितपणे त्यांना चारताय, म्हणजे तुम्ही जेणेकरून कोणाच्या शेतीच्या पिकाचं नुकसान वगैरे होऊ देत नाही. तर आपण पाहतोय खरंच खूप छान परिसर आणि तितकीच सुंदर साधी भोळी माणसं आहे. आता आपण पुढच्या दिशेने जाऊ, चला. वनराई आणि सुंदर अशी ही रानवाट, खरंच अगदी प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय. नीरव शांतता, मधूनच येणारे पक्ष्यांचे आवाज, बस या व्यतिरिक्त काहीच नाही. खरंच आपल्या मनाला जर शांती हवी असली ना तर कधीतरी आपण एकदा या निसर्ग संपन्नतेचा आनंद घ्यायला यायलाच हवं. आपण आता पाहतोय की दोन, मला वाटते शाळेची मुलं बॅग पण दिसतात त्यांच्याकडे, पायी चालले आहेत. तुम्हाला जाणे येणे कमी काही साधनं?
नाही.
बस नाही आहे इथे?
नाही.
बघा, ही मुळे इथून पुन्हा मळेगाव गावाच्या स्थानकात स्टॉपवर चालत जातात आणि मग तिथून शाळेमध्ये जातात. पण तरीसुद्धा या सौंदर्याचा आस्वाद घेत घेत अगदी नयनरम्य हा प्रवास करत ते आनंदाने जात चाललेत. त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही हा तो लवलेश दिसत नाही. धन्यवाद. तुझं नाव काय बाळा? तुझं नाव?
महेंद्र.
महेंद्र. किती लांब आहे अजून इथे आणखी गाव इकडे कुडशेत आपलं?
लय लांब.
लय लांब आहे अजून. ठीक, जाऊ.
आता आपण या डोंगर रांगांच्या माथ्यावर, या माळ रानावर पोहोचलेले आहोत. अतिशय नीरव शांतता, आल्हाददायक दृश्य आणि सगळीकडे आपण पाहतोय की या डोंगर माथ्यावर पसरलेली मनाला खूपच शांतता आणि आनंद देऊन जाते. असं वाटतं तासन तास इथं बसावं निसर्गाच्या सानिध्यात. निसर्ग काही बोलत नाही, परंतु त्याच्या न बोलण्यातच बरंच काही असतंय. ती मराठीमध्ये एक ओळ आहे, शब्दा वाचून कळले मजला शब्दांपलीकडले. असं हे निसर्ग सौंदर्याचं आंदण. खरं म्हणजे शहापूर तालुक्यामध्ये अशी खूप ठिकाणं आहेत. याआधी आपण पाहिलं असेल की मी तुम्हाला तानसा धरण क्षेत्र दाखवलं, तानसा धरण क्षेत्र दाखवलं, वैतरणा धरण क्षेत्र दाखवलं आणि अशाच या डोंगरदऱ्या आणि पडणाऱ्या मुसळधार पावसाचा अंदाज आणि या भौगोलिक स्थितीचा सर्व अभ्यास करून ब्रिटिशांनी मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारी सर्वात मोठी धरणं याच शहापूर तालुक्यात बांधली. त्याचं कारणच ते की इथं असणारी भौगोलिक स्थिती, उंच डोंगरदऱ्या आणि हे विलोभनीय निसर्गाचं सौंदर्य. तर आपण आता असेच पाहत पाहत खाली गावामध्ये जाऊया. तिथल्या लोकांचं जीवन, तिथं राहण्याच्या पद्धती आणि तिथे काही सुंदर असे लपलेले अजूनपर्यंत जे म्हणतात ना की हिडन फॉल, जे लपलेले धबधबे सुद्धा आहेत, ते सुद्धा आपण पाहूया. चला आपण आता दुचाकीवरच आलेलो आहोत, कारण खऱ्या अर्थाने ठिकठिकाणी थांबायचं असेल आणि आनंद घ्यायचा असेल तर दुचाकी म्हणजे बेस्ट. चला, हा आपण गावामध्ये प्रवेश करतानाचा पहिला धबधबा. कोणीच नाहीये, इतकी नीरव शांतता आणि इतकं छान वाटतं इथे. अशा प्रकारचं हे सौंदर्य इथे लपून राहिलेलं आहे आपण पाहतोय. असं सुंदर असं फेसाळतं पाणी आणि शिवाय समोर जागा सुद्धा खूप आहे. छान प्रकारे आपण एन्जॉय करू शकतो. आपण जरा पुढे जाऊन पाहूया. या. नक्की तुम्ही पण एकदा या सौंदर्याचा आनंद घ्यायला, या पाण्यामध्ये आंघोळ करायला नक्की जरूर याल. पाहू शकतो आपण.
आता नुकताच पाऊस पडून गेलाय, त्यामुळे पाणी जरा जोराने कोसळत आहे. आता आपण आणखी पुढचे धबधबे पाहूया. चला पुढे. आपण आता पाहतोय की हा छोटे खाणी परंतु अत्यंत सुरक्षित आणि इथे आपण कुटुंबासहित येऊ शकतो. आनंदाने इथे आपण या धबधब्याखाली पाण्यात भिजण्याचा किंवा आंघोळीचा आनंद घेऊ शकतो. अतिशय सुंदर, नितळ, स्वच्छ असं हे पाणी आणि आजूबाजूला ही हिरवळने नटलेली वनराई. आणि इकडे सुद्धा पाहू शकतो, हे धबधब्यातून पुन्हा खाली कोसळलेलं पाणी या डोंगर रांगेमधून, दरीमधून खळाळत अगदी दुधाच्या फेसाप्रमाणे वाहत पुढे खाली जात आहे. सुंदर अशी ही दृश्य, अत्यंत शांत, निसर्गरम्य अशी ही ठिकाणं. खरंच कधीतरी निवांत वेळेमध्ये आपण इकडे येऊन या अद्भुत शांततेचा, अद्भुत निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेतलाच पाहिजे. चला तर. मधूनच येणाऱ्या पावसाच्या सरी, मधूनच येणारा एक वाऱ्याचा झोत आणि सर्वत्र पसरलेली ही हिरवळ, मध्ये मध्ये भाताची शेतं दिसत आहेत आपल्याला, मध्ये मध्येच एखादी टुमदार झोपडी. हे निसर्गाचं सौंदर्य निहाळत जाणं म्हणजे एक पर्वणीच. पहा ना, इथे सुद्धा एका छानशा ओढ्यामध्ये पाणी खळाळतंय. आणि इकडे पाहिलं तर उभ्या शेतांमधून ओढ्याने एक छोटे छोटे धबधबेच निर्माण केले. या अतिपर्जन्यामुळे वाहून गेलेली माती आणि त्यामुळे निसर्ग तयार झालेला धबधबा असं याचं वर्णन करावं लागेल.
छान. हे सर्व पाहत जात असताना मन अगदी प्रसन्न होऊन जातं. आता इकडे आपण पाहतोय की सर्वत्र भातशेतीची लागवड केलेली दिसते. मध्येच एखादा वाटसरू दिसतोय प्रवास करणारा. आपण पाहतोय की तिथे आता संपूर्ण गावकीची विहीर आपल्याला दिसते या गावाची. आणि या चारी साईडला डोंगर रांगा आणि मध्ये असलेली ही छोटीशी वस्ती. अत्यंत आनंद आणि समाधानाने ही जीवन जगणारी साधी भोळी माणसं खरंच खूप नशिबानेच आपल्या या शहरातल्या सर्व धकाधकीच्या जीवनापासून खूप अलिप्त, परंतु खऱ्याखुऱ्या आनंदाचा, खऱ्याखुऱ्या जीवनाचा आनंद घेणारी ही माणसं. चारी बाजूस ह्या डोंगर रांगा आणि या चारी बाजूला असणाऱ्या डोंगर रांगांच्या मध्येच खाली वसलेली ही कुडशेत गावाची टोमदार वस्ती. अतिशय रम्य वातावरण. आणि आता आपण आलेलो आहे कुडशेतमधील एका या आजी आहेत आणि या आजींच्या घरी आपण आलेलो आहोत. आजी बसल्यात निवांत. मला असं वाटतं भातशेती वगैरे आटपली आहे आणि आजी आपल्या निवांत, अगदी कुठल्याही प्रकारचा ताणतणाव नाही, अगदी निवांत बसल्यात. आजी कसं काय?
आता बरं आहे.
अच्छा, भातशेती झाली का आजी लावून?
हा, झाली.
आजी इथे शांतपणे बसल्यात, खूप छान वाटतंय असं एखाद्या खेड्यामध्ये येऊन अतिशय शांतपणे ही मंडळी जीवन जगत असते, समाधानाने जीवन जगत असते. अशा प्रकारे या कुडशेत गावाची आज आपण माहिती घेतली. आपण पण नक्की या. शहापूरपासून अवघ्या एक अर्ध्या तासाच्या अंतरावर आणि एक जास्तीत जास्त 16 ते 17 किलोमीटर याची शहापूरपासून हे अंतर आहे. नक्की या, या निसर्ग सौंदर्याचा आनंद घ्या.
या धबधब्यांचा आनंद घ्या, या निसर्गातल्या अद्भुत शांततेचा आनंद घ्या. आपण आता असेच पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुढे नवीन व्हिडिओमध्ये भेटूच, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.